एकादशीला प्रभू विष्णूंना दुधात केशर एकत्र करून अभिषेक करावे. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर आणि पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे. याने कामातील अडथळे दूर होतील. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळ आणि पिवळे धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्यात. याने देवाची कृपा होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकटे टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्रीविष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धन वृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जापासून मुक्तीसाठी ह्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावे. पूजेनंतर पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे. याने धन लाभ होण्याची शक्यता असते. Please subscribe my channel. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा.